नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जून सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच येणारा आठवडा असेल 30 जून ते 6 जुलै या दरम्यान राज्यात पावसाची काय स्थिती राहू शकते याबाबतचा अंदाज. सर्वप्रथम जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 या दरम्यान विदर्भातील भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाल्या. त्यातल्या त्यात गोंदियाकडे पावसाचा जोर थोडासा अधिक होता. यानंतर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावकडचा पाऊस पाहायला मिळाला. कोकणात पाऊस झाला आहे, घाटात पाऊस झाला आहे, गोव्यात पाऊस झाला आहे. खास करून कोल्हापूरच्या घाटात एका ठिकाणी मुसळधार, पुणे सातारा घाटाकडे हलका मध्यम पाऊस किंवा मध्यवर्ती भागांपर्यंत या हलक्या सरी होत्या. मात्र या जिल्ह्यांचे पूर्वेकडील पर्जन्यछायेचे प्रदेश आहेत आणि संपूर्ण मराठवाडा आहे. या ठिकाणी मात्र हवामान कोरडे होते. थोडासा छत्रपती संभाजीनगर जालन्याचे उत्तरेकडील भाग वगळता इतर ठिकाणी पूर्णतः हवामान कोरडं पाहायला मिळालेलं आहे. यानंतर गेल्या 7 दिवसातील पावसाचा आढावा जर घेतला तर गेल्या 7 दिवसामध्ये सुद्धा कोकण घाट, मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात चांगल्या प्रकारचा पाऊस झाला. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र किंवा उत्तरेकडील मराठवाड्याचा थोडासा छत्रपती संभाजीनगर जालन्याचा थोडासा भाग आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूरचा भाग आहे. या ठिकाणी चांगल्या पावसाच्या सरी बरसल्या. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा मध्यम पाऊस तरी चांगला झाला. विदर्भानंतर मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागात नांदेड आणि थोड्याफार हिंगोलीचे भाग आहेत त्या ठिकाणी सुद्धा थोड्याफार चांगल्या अधूनमधून सरी होत्या, मात्र जोर जास्त अपेक्षेपेक्षा जोर कमी होता. आणि हा जो भाग आहे अहिल्यानगर, सातारा, पुणे, सांगली पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर या ठिकाणी मात्र विशेष काय पाऊस पाहायला मिळालेला नाही. आणि आता या आठवड्यातील जर स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र जे आहे तिकडे पश्चिम बंगालच्या आसपास आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा हा हिमालयाच्या पायथ्याकडे गेलेला आहे आणि आज मान्सूनने संपूर्ण देश व्यापलेला आहे असं हवामान विभागाने जाहीर केलं आहे. आणि त्यामुळे हा जो कमी दाबाचा पट्टा असतो आता त्याला आता मान्सूनचा आस असलेला पट्टा म्हणायचा. आणि हा जो काय आहे हा हिमालयाच्या पायथ्याकडे असल्यामुळे त्या ठिकाणीच विशेष पाऊस आहे. राज्यातही काही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. सकाळपासून काही ठिकाणी विदर्भात हलक्या मध्यम सरी होत्या. उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेश लागून असलेल्या उत्तरेकडील भागात पावसाचे ढग होते. आज दररोज वापरतो ती सॅटेलाईट इमेज नाही आहे, मात्र असं दिसतं की घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. विदर्भातही विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. मराठवाड्यात ढगाळ वातावरण आहे, मात्र थोडेसे थेंब जे आहेत ते जालना, परभणी, नांदेडच्या किंवा हिंगोलीच्या आसपासच्या काही भागांमध्ये होत आहेत. मात्र इतर ठिकाणी विशेष काही पाऊस नाही आणि याही जिल्ह्यांमध्ये असं नाही की खूप जोरदार पाऊस होतोय, क्वचितच हलक्याशा सरी पाहायला मिळत आहेत.
आणि आत्ता जर आपण उद्याचा अंदाज पाहिला, हा जर आठवड्याचा अंदाज पाहिला तर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे सरकेल, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशात जवळ येईल आणि त्याचा प्रभाव म्हणून विदर्भात आपल्याला पावसात वाढ ही पाहायला मिळेल. मुसळधार पावसाच्या सरी विदर्भ, त्यानंतर घाटाकडे सोबत असतील. उद्या जर सोमवारचा अंदाज पाहिला तर सोमवारी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाटाकडील भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड मध्यम ते मुसळधार सरी, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार पश्चिमेकडील किंवा घाटाच्या आसपासचे भाग असेल मध्यम किंवा काही वेळासाठी जोरदार पाऊस सरी. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर याही भागांमध्ये किंवा नागपूर पूर्व याही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालना उत्तर भाग, हिंगोली, नांदेड, परभणीचे थोडेसे उत्तर पूर्वेकडील भाग असतील. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूरचे राहिलेले भाग, अकोला, वाशिम, बुलढाणा या क्षेत्रामध्ये आपल्याला हलक्या किंवा काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. मात्र सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही किंवा खूप मोठ्या पावसाचा अंदाज सोमवारसाठी नाही. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात किंवा मध्यापासून पश्चिमेकडे सुद्धा हलक्या मध्यम सरींची शक्यता कायम राहील. मात्र अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली पूर्वेकडील भाग असतील, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचे पश्चिम भाग, नांदेडचे दक्षिण पश्चिम भाग, लातूरचा भाग आहे. या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज हा सोमवारसाठी नाही. सोमवारनंतर जर आपण मंगळवारचा अंदाज पाहायला गेलो तर मंगळवारी हवेचं जोड क्षेत्र कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भाच्या आसपास पाहायला मिळेल. त्याचा परिणाम म्हणून आपल्याला मंगळवारी साधारणतः भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे उत्तर भाग, चंद्रपूरचे उत्तर भाग, नागपूरचे काही भाग असतील, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर दरम्यानच्या काळामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले भाग याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सांगलीचे घाटाकडील पश्चिमेकडील भाग असतील, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, बेळगावच्या घाटातील किंवा पश्चिमेकडील भाग याही ठिकाणी मंगळवारी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर त्याच काळामध्ये बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेडचे काही भाग असतील, परभणी, हिंगोली, बुलढाणा हलक्या मध्यम सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगरच्या अति पश्चिमेकडील भाग, अकोले तालुक्यातील भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिम भाग मध्यम पाऊस किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. मात्र हा जो पर्जन्यछायेचा भाग आहे, नाशिकचा ते पूर्व भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली पूर्व भाग, सोलापूरचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग विशेष पावसाचा अंदाज नाही. झाला तर एक दुसऱ्या ठिकाणी एकदम हलक्याशा सरी मंगळवारसाठी होऊ शकतात.
मंगळवारनंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारीसुद्धा नागपूर, वर्धा, अमरावतीच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. शेजारील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडाऱ्याकडे सुद्धा मुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता बुधवारसाठी आहे. त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, जळगाव या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता याही ठिकाणी राहील. ठाणे, पालघर, मुंबई शहर उपनगर, नाशिक पश्चिम, धुळेचे पश्चिम, नंदुरबारचे पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम भागात मध्यापासून पश्चिम भागात मध्यम, हलक्या मध्यम मान्सून सरींची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूरचे काही किंवा बीडचे पूर्व भाग असेल हलक्याशा पाऊस राहतील. मात्र अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. झाले तर क्वचित हलक्या सरी होऊ शकतात. बुधवारनंतर गुरुवारकडे गेलोत तर पाऊस पुन्हा एकदा उत्तरेकडे सरकेल. तरी नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती हा भाग असेल, नागपूरचा भाग असेल, उत्तर भागात हलक्या मध्यम सरी. कोकण आणि घाटात मध्यम ते मुसळधार पाऊस सरींची शक्यता. राहिलेल्या राज्याचा भाग विखुरलेल्या हलक्या मध्यम सरी, त्यातल्या त्यात पश्चिम भागात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यम, हलका मध्यम आणि पूर्वेकडे जसं जाईल तशी व्याप्ती आणि तीव्रता किंवा शक्यतासुद्धा कमी होत जाईल. गुरुवारनंतर शुक्रवारीसुद्धा जवळपास ही स्थिती थोडीफार पूर्व विदर्भात शुक्रवारी पावसात वाढ दिसू शकते. कोकण घाटात पुन्हा एकदा मुसळधार किंवा अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाढेल. शुक्रवार, शनिवार, रविवारच्या दरम्यान कोकण घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. अंतर्गत भागामध्ये शुक्रवारी विशेष मोठा पाऊस नाही, क्वचित कुठेतरी झालं तर हलक्या मध्यम सरी, त्यातल्या त्यात उत्तर भागातच शक्यता अधिक राहील. शनिवारचं जर पाहिलं किंवा शनिवार रविवारचं जरी पाहिलं तर नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे काय किंवा भंडारा गोंदियाचे भाग असेल, उत्तर भागात थोडासा मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. घाटात कोकणात सांगितलं की मुसळधार किंवा काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. अंतर्गत भागात या जिल्ह्यांचे पश्चिमेकडील भाग असेल, मध्य महाराष्ट्राचे मध्यम मान्सून सरी पाहायला मिळतील. मराठवाडा विभाग, उत्तर महाराष्ट्रात थोडासा पाऊस राहील, उत्तरेकडील मध्य प्रदेश लागून असलेला भाग, पण मराठवाडा विभागात विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज शनिवारी किंवा रविवारी सुद्धा विशेष शक्यता दिसत नाही. काय बदल झाला तर कळवण्यात येईल. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.